हाय, हॅलो, welcome आणि नमस्कार. Diwali आलेली आहे आणि Diwali ची तयारी मी सुरू केलेली आहे. आज आम्ही करणार आहे आकाशकंदील, जो <laughs> यूट्यूबवरती बघितलाय आणि तसा करायचा प्रयत्न करणार आहे. तर त्याचं सामान आणण्याकरता आत्ता आता आम्ही निघालोय मार्केटमध्ये आणि मग येऊन सगळी तयारी करणार आहे. स्टे ट्यून, आकाशकंदील कसा बनतोय ते बघण्याकरता. पण निव्वळ कॅमेऱ्यात दिसायचं आहे म्हणून हा अर्धा स्कार्फ बांधलेला आहे आणि आता आम्ही माझ्या घराच्या इथल्याच मार्केटमध्ये जातोय. ए आपल्या स्टेशनरीच्या दुकानामध्ये, कारण जे काही ते पेपर्स वगैरे घ्यायचे आहेत वेगवेगळे. आणि ऑरेंज लाईट. मला असं वाटतं व्हिडिओ करता करता सामानाची खरेदी करणं म्हणजे खूप वेळ खाऊ काम होतं माझ्याकरता. काय करणार आहे मला माहिती नाही. मिरर आहेत ते बऱ्याचशा आपण कपड्यांवर वगैरे बघतो ना, हे आहेत ते ग्रॅमवरती मिळतात लूजमध्ये. आता स्टार्ट करूया आकाशकंदील करायला. चला, थोडंसं सगळं सरकवावं लागेल तिकडे. ते दे माझ्याकडे. <laughs> झालं. This is my garden. म्हणजे ते खालचं नाही, ते खालचं सोसायटीचं आहे, हे छोटंसं माझं आहे.
मस्तपैकी गॅलरीमध्ये गार्डनचा व्ह्यू बघत आकाशकंदील करायचं ठरलं आणि सगळा सेटअप लागला.
आणि हे साठ रुपयाला मिळाले. दहा रुपयाला एक असा मिळालेला आहे, एक असा रेड, येल्लो आणि एक ऑरेंज. बेसिकली या तिन्ही कलरच्या झुरमुळ्या करणार आहे आणि मणी हे असं आणलेलं आहे. ओ, इतके चार झाले पण अटॅच. हे असे ऍड करत जातोय. हे असे पकडले. आता हे जे कप आहे, एक दोन तीन, हे जर का असे ओळीनं जर का स्टेपल करत गेलं तर तो असा एक गोल बनेल. तो आपण एक मोठा गोल, त्याच्यावर एक छोटा गोल, त्याच्यावर अजून छोटा गोल, असं छान डोम करणार आहे. मग पण करते घरातच बनणार आहे ते छान. मग कप नाही बोलणार तर मी ठेवलं की.
आता इथून खरं तर पुढचं मेन टास्क सुरू झालं होतं. आम्ही पहिल्यांदा पंधरा कप खाली लावून घेतले. त्याच्यावर लावायचे कसे हेच कळत नव्हतं. व्हिडिओमध्ये इतकं फास्ट फास्ट दाखवलं होतं, पण ते प्रत्यक्षात करताना काही जमत नव्हतं. त्याकरता पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघणं चालू होतं.
वाईल हे असं बनलंय.
बाबा. आता
अशा पद्धतीनं एकावर एक हे पेपर कप स्टेपलरच्या पिनांनी पॅक केलेले आहेत. खरं तर एकावर एक सेम नंबर लावत गेला तर डोम शेप बनत नव्हता.
खाली किती होते?
पंधरा.
सगळ्यात खालचे पंधरा आहेत ना, म्हणजे पंधरा चौदा.
हो, एक दोन तीन, थांब, एक दोन तीन.
आमचं कामच थांबलं. दोघं पण फोनमध्ये डोकं घालून बसलो. फिगर आउट करत होतो की याचा डोम शेप करायचा कसा.
मी म्हणते की सर्कल छोटा छोटा होते जाएगा, पण हे तर पंधरा पंधराच्या लाईननी सरळच झालंय. तर आता त्याची रियालिटी याच व्हिडिओमध्ये कळणार आहे की काय होतंय. सरकून कप लावायला हवे होते, म्हणजे हे एज टू एज न लावता जरासे मागं आपण हे ठेवून बघ. म्हणजे असं असं तर नाही बसणार ना. तिरकं म्हणजे मी आतच म्हणते, जेणेकरून त्यात बघ साईज ऑटोमॅटिक तू स्टेपलर मारला तो असा होणार आहे.
सो फायनली पंधरा पंधरा कपच्या चार लाईन झाल्यानंतर आमच्या लक्षात आली आमची काय चूक होतीये ती.
हा असा मी ट्राय केलाय.
आणि त्यानंतर आम्ही अंदाजेच कपचा नंबर कमी कमी करत गेलो. म्हणजे पंधरावरून डायरेक्ट मी दहा लावले, मग त्याच्यानंतर डायरेक्ट चार, तीन, जेणेकरून तो डोमसारखा शेप तयार होईल, कारण मला तोच शेप हवा होता.
एक रेड कलर, एक येल्लो कलर आणि एक ऑरेंज, अशा तीन तीनची एक स्ट्रीप.
क्रेप पेपरची जितकी रुंदी होती तितक्याच रुंदीची उंची असणाऱ्या झुरमुळ्या आम्ही कापून घेतल्या. पेपर कप एकमेकाला चिकटून राहावेत याकरता आडवे स्टेपल केलेच होते, पण वरच्याही कपाला धरून राहावं याकरता स्टेपलरच्या पिननी पॅक केलं होतं.
हा, सो फायनली अथक प्रयत्नांनंतर हम दोनों का ये बन गया है. हा तर माझ्या हाईट एवढा वाटतोय, <laughs> पण लांबून हे असंच दिसणार आहे. तर आता आपण या मोठ्या याला सध्या स्ट्रिप्स जॉईन करूया.
मगाशी जी तीन रंगांच्या झुरमुळ्यांची एक स्ट्रीप अशी मी स्टेपल केली होती, ती आता एक अख्खा बंच ऑफ स्ट्रीप मी दोन कपांच्या मध्ये एक अशा पद्धतीनं पूर्ण गोलाकार लावून घेतेय. इतका सगळा वेळ गेल्यानंतर त्या मण्यांची माळ तर लावायची राहिलीच, पण तरीसुद्धा मी आरसे प्रत्येक कपाच्या मध्ये फेविकॉलनी चिकटवते.
बरं, फायनली आता आपला आकाशकंदील तयार झालेला आहे.
ज्या व्हिडिओजमध्ये तो अगदी ॲप्ट सुंदर असा दिसतोय, तो प्रत्यक्षात थोडासा टेडामेडाच होतो आहे, कारण पेपर कप स्टेपलरनी पॅक केल्यामुळे ते थोडेसे एकावर एक ठेवल्यानंतर ताणले जातात. पण फायनल लुकमध्ये लांबून बघताना हे काहीही कळत नाही. त्यामुळे आपल्याला जसा शेप हवाय त्याप्रमाणे पेपर कपना ॲडजस्ट करत जाणं हीच ट्रिक आहे. मग नंबर पुढे मागे झाले तरी चालेल. आणि सगळ्या व्हिडिओजमध्ये तसंच झालेलं आहे जे आमच्यासोबत झालं, फक्त ही ट्रिक कुणी सांगितली नव्हती.
And Diwali decoration ready. Happy Diwali सगळ्यांना.